जय भीम मित्रांनो, दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, कापसाचे पीक आहे. बघा, कापूस हा पाणी भरपूर झालेलं आहे आमच्या इकडे. कापूस कसा आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आवडला तर. कापूस आज पाऊस थांबलेला आहे, पण पाण्याची काही शक्यता सांगता येत नाही. आभाळ फुल आलेलं आहे, कधी येऊन कधी सांगता येत नाही. आभाळ फुल आलेलं आहे. हे कापसाचे झाड आहे. कापूस वस्त्रोद्योगमध्ये आपण म्हणतो त्याला. हे बघा, याचा वापर करतो. हा कापूस आहे. तुमच्या इकडे असतो की नाही कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये. या हे बघा, कापूस आलेले कापसाच्या शेतामध्ये. मला माझ्या मित्राचा कापूस आहे, त्या शेतामध्ये आलो मी कापूस तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि याला फवारण्या वगैरे भरपूर चांगले केले आहेत, प्रकारे केलेले आहेत. खूप छान कापूस आहे. बघा, जिथपर्यंत दिसेल तिथपर्यंत कापूसच आहे. बघा, कापसाचे पीक आहे. भले भले अफसर, मोठे मोठे अफसर. बघा, मित्र येत आहे आमचा. आला. हे हळदीचे शेत आहे आमच्या मित्राचे. विचारा त्यांना आता, हळदीला कोणता खत वापरला ते विचारा.
हळदीला पोटॅश एक टाकला, मायक्रो न्यूट्रिशन एक किट टाकली आणि 10-26-26-1 आणि आपलं युरिया अर्धा म्हणजे 10 किलो युरिया टाकलेला आहे. अशा प्रकारची हळद आहे. आणि विशेष म्हणजे भूमी पॉवरचं हे जैविक हे सोडलेलं आहे, त्यामुळं वेन वगैरे चांगली दिसत आहे. हळदीवर कळा वगैरे भरपूर दिसत आहे.
बघा, बघून घेतात तुम्ही हळद कशी आहे.
अशा प्रकारे हळद आहे पहा. लाईक आणि कमेंट करून सांगा कशी आहे ते. काही कमी जास्त असेल तर सांगणे.
धन्यवाद, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. खूप छान. हे बघा हळद, अरविंद सूर्यवंशी यांच्या शेतामध्ये हळद आहे, हिंगोली जिल्हा.